नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अनुराधा आणि परत एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कवडी संदर्भात काही महत्त्वाचे उपाय पाहणार आहोत. तर कवडी ही तुमच्या सर्वांच्या परिचयाची आहे. एकेकाळी बघा, चलनामध्ये कवडीचा वापर केला जायचा आणि ज्याच्याकडे सर्वात जास्त कवड्या असेल तो सर्वात जास्त श्रीमंत असे मानले जाई. तसेच बघा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या गळ्यातसुद्धा कवड्यांची माळ होती. तसेच आपल्या बऱ्याच जणांच्या देवघरामध्ये सुद्धा कवड्यांना विशेष मान असतो, त्यांची पूजा केली जाते. तर अशी ही बहुगुणी कवडी जी आहे त्याचे काही उपायसुद्धा आहेत. जसे की घरामध्ये काहीतरी भांडण कटकटी असतील, पैसा टिकत नसेल, आर्थिक समस्या असतील, आरोग्याच्या समस्या असतील, अशा सर्वांवर कवडीचे काही महत्त्वाचे उपाय आहेत. तर तेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. पण त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडलं तर नक्की लाईक करा. तर चला व्हिडिओला आपण पटकन सुरुवात करूया. तर बघा, पहिला उपाय, जर आपल्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, जर घरातील सारेजण नोकरी धंदा व्यवसाय करतायत, भरपूर कष्ट करतायत, तरीसुद्धा आपल्या घरामध्ये अर्थप्राप्ती होत नसेल आणि जर आलेली लक्ष्मी टिकत नसेल तर ह्यासाठी कवडीचा एक विशेष उपाय आहे. तो म्हणजे काय करायचं आहे, आपल्याला 7 पांढऱ्या रंगाच्या कवड्या घ्यायच्या आहेत. तर ह्या कवड्या कुठं मिळतील, तर जवळपास दुकान असतात बघा पूजा सामग्रीची, तिथे तुम्हाला ह्या कवड्या मिळून जातील. तर ह्या 7 कवड्या घ्यायच्या आहेत आणि हळदीचा लेप करायचा आहे. हळदीच्या लेपमध्ये थोडं केसर टाकायचं आहे आणि तो हळदीचा जो लेप आहे तो कवड्यांना लावायचा आहे. आणि नंतर ह्या कवड्या ज्या आहेत त्या पिवळ्या कापडामध्ये गुंडाळायच्या आहेत आणि आपल्या घरातील देवघरामध्ये ह्या कवड्या ज्या आहेत त्या कापडासहित तशाच ठेवायच्या आहेत. आणि काही दिवसातच तुम्ही बघताल की आपल्या घरामध्ये जी पैशाची चणचण होती ती तुम्हाला भासणार नाही, पैसा यायला सुरुवात होईल आणि आलेला पैसा टिकायला सुद्धा सुरुवात होईल आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास राहील. तर बघा, पुढचा उपाय असा की तुमच्या घरामध्ये भांडण कटकटी होत आहेत, छोट्या मोठ्या कारणांमुळं घरामध्ये कुरबुरी होत आहेत, पती पत्नींमध्ये भांडण होत आहेत, मुलाचं वडिलांचं पटत नाही आहे, असं काही ना काही कारण असतं की ज्यामुळे घरामध्ये वाद होत आहेत. तर ह्यासाठी काय उपाय आहे बघा, 21 पांढऱ्या कवड्या घ्यायच्यात आणि त्या अभिमंत्रित करून घ्यायच्या आहेत. म्हणजे त्या हातात घेऊन त्यांच्यावर सेवा करायची, तुमच्या कुलदेवतेचा तुम्ही मंत्र म्हणायचा आहे, म्हणजे त्या अभिमंत्रित होतील आणि त्यांची एक माळ करायची आहे. म्हणजे या कवड्यांची आपल्याला माळ करायची आहे 21 कवड्यांची, आणि ती माळ जी आहे ती रात्री रोज झोपताना आपल्या उशाखाली ठेवून झोपायचं आहे. तर ह्यामुळं काय होतील, तुमच्या घरामधले जे भांडणं किटकिटे आहेत ते हळूहळू संपायला सुरुवात होईल आणि आपसामधील मतभेद, गैरसमज जे काय असेल ते संपुष्टात येतील आणि दुरावा कधी संपला हे तुम्हाला समजणार सुद्धा नाही. तर हा एक उपाय आहे. तसेच बघा, तिसरा उपाय म्हणजे आपल्या घरामध्ये लहान बाळाला दृष्ट लागलेली असेल तर त्यासाठी सुद्धा कवडीचा उपाय आहे. तर बघा, आपल्या घरामध्ये सुंदर गोंडस गुटगुटीत बाळ असतात आणि त्यांना लगेच नजर लागते. त्यातल्या त्यात ज्या काही स्त्रिया असतात त्या त्यांच्याकडं म्हणजे प्रेमाने पाहतात, तर त्यावेळेस त्यांना लगेच नजर लागू शकते आणि त्यामुळं काय होतं, बाळ चिडचिड करतं, रडायला लागतं, आजारी पडतं.
तर अशा वेळेस काय करायचं आहे, एक पांढरी कवडी घ्यायची आहे आणि ती अभिमंत्रित करायची आहे. अभिमंत्रित करायची म्हणजे हातात घेऊन त्यावर आपल्याला सेवा करायची आहे आणि ती जी कवडी आहे अभिमंत्रित झालेली ती काळ्या दोऱ्यामध्ये ओवून बाळाच्या गळ्यामध्ये घालायची आहे. तर ह्यामुळे काय होतं, बाळाला जर नजर लागलेली असेल, दृष्ट लागलेली असेल तर ती लगेच निघून जाते आणि बाळ पुन्हा खेळायला सुरुवात होते. तसेच बघा, कधी कधी काय होतं, घराला दृष्ट लागते. म्हणजे आपल्या घरामध्ये खूप छान आनंदी वातावरण असतं, सगळेजण आनंदाने राहत असतात, पण काही काहींची नजर लागते. तर अशा वेळेस काय करायचं आहे, म्हणजे घरामध्ये कोणाची नजर लागू नये त्यासाठी काय करायचं आहे, घराचं जे प्रवेशद्वार आहे त्याच्या बाहेरच्या साईडने आपल्याला कवडी जी आहे ती एका कापडात बांधून प्रवेशद्वाराच्या बाहेर बांधायची आहे. आणि शक्यतो ही कवडी जी आहे ती मंगळवारी किंवा शुक्रवारी बांधायची आहे. त्यामुळे आपल्याला आपल्या घराला कोणाची नजर लागणार नाही, घरामध्ये वाईट शक्तीचा प्रवेश होणार नाही. पुढचा उपाय म्हणजे जर तुमचं दुकान असेल, धंदा असेल आणि तो चालत नसेल तर काय करायचं आहे, तपकिरी म्हणजे ब्राऊन कलरच्या ज्या कवड्या असतात त्या 5 किंवा 7 घ्यायच्या आहे आणि तुमच्या पैशांचा जो गल्ला आहे त्यामध्ये ठेवून द्यायचा आहे. तर बघा, थोड्याच दिवसात तुम्हाला फरक जाणवेल. पुढचा उपाय म्हणजे यश मिळवण्यासाठी. तर बऱ्याच वेळा असं होतं की गुणवान हुशार मुलं असतात पण तरीसुद्धा त्यांना अपयश पदरी पडतं, मुलाखतीला जातात आणि इंटरव्ह्यूमध्ये फेल होतात, कॉन्फिडन्स कमी पडतो. तर अशा वेळेस काय करायचं आहे, अभिमंत्रित केलेली एक कवडी घ्यायची आहे, पांढरी कवडी, आणि ती तुमच्या पॅन्टीच्या उजव्या खिशात श्रद्धापूर्वक ठेवायची आहे. त्यामुळे तुम्हाला मुलाखतीमध्ये हमखास यश मिळेल. तर ह्या झाल्या उपायाच्या गोष्टी, पण त्यासाठी तुम्हाला मेहनत, तुमचे कष्ट, प्रामाणिक कष्ट करणे जरुरी आहे. आपण उपाय का करतो, तर आपल्या कष्टांना, जे प्रामाणिक कष्ट करतो त्यांना नशिबाची साथ हवी म्हणून आपण उपाय करत असतो. पण आपल्याला आपले कर्म तर करावेच लागतात, ते कोणालाच चुकत नाही. तर त्यासाठी हे उपाय तुम्ही कवडीचे करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता लाईक करायला विसरू नका. तर परत भेटूया अशाच नवीन माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.